एकात्मिक बाल विकास योजना kankavli यांच्या माध्यमातून आरंभ अंतर्गत घेण्यात आलेला पालक मेळावा हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. kankavli बीटच्या माध्यमातून शून्य ते तीन वर्षांच्या मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा या हेतून हा उपक्रम राबवण्यात आला होता. असे उपक्रम जिल्ह्यात राबवण्यात यावेत. यापूर्वी असे उपक्रम तालुका स्तरावर घेण्यात येत होते, मात्र प्रथमच ग्रामपंचायत स्तरावर हा उपक्रम राबवण्यात येत असून kankavli बीटच्या सर्व टीमने सुनियोजित कार्यक्रम घेतलाय, असे गौरवोद्गार गटविकास अधिकारी अरुण चव्हाण यांनी काढले.
आणि हा जो मेळावा आयोजित केलेला आहे तर तीन ते सहा वयोगटा शून्य ते तीन वयोगटातल्या पालकांसाठी या ठिकाणी केलेला आहे. आपण या ठिकाणी यापूर्वी तालुका स्तरावर पण हे घेतले. प्रथमच आपण अशा स्वरूपाचा जो हा मेळावा आहे हा आपण ग्रामपंचायत स्तरावरती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना एकत्रित करून मुलांना झिरो ते तीन वयोगटातील मुलांचा खेळांच्या माध्यमातून कसा त्यांचा सर्वांगीण विकास करायचा या संदर्भातला हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवण्यात म्हणजे ह्या ठिकाणी आपण जर सर्वांनी बघितले तर विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी उभे केलेले आहेत. त्या स्टॉलमधून मुलांचा सर्वांगीण विकास होईल यासाठी विविध गेम सुद्धा या ठिकाणी आहेत आणि ते स्थानिक स्वरूपामध्ये कुठे विकत न घेताही ते आपण सर्व स्वतः ह्या अंगणवाडी ताईने तयार केलेले आहेत आमच्या आणि ते आपल्यासमोर प्रेझेंट करणार आहेत. अशा प्रकारचे मेळावे आपण अजूनही आपण हे जे आहेत मेळावे आपण म्हणजे हा पहिला जो आहे तो हा पहिला गाव पातळीवरचा मेळावा आपण हलव हळवल या गावी या ठिकाणी घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी सर्व या गावातले जे ग्रामस्थ महिला या ठिकाणी उपस्थित झाले आहेत त्यांना आणि आमच्या सर्व टीमसाठी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि अतिशय उत्कृष्ट असं ह्या ग्रामपंचायतीने पण आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपण सरपंच मॅडम असतील किंवा त्यांची सगळी ग्रामपंचायत जे आमचे ग्रामसेवक असतील या ही सर्व टीम जी आहे आणि आमच्या पंचायत समितीमधल्या सगळ्या महिला बालकल्याणच्या सीडीपीओ मॅडम, त्याचप्रमाणे सगळ्या मुख्य सेविका आशाताईने अतिशय उत्कृष्ट आणि खूप मेहनत घेऊन या ठिकाणी हा मेळावा आयोजित केलेला आहे. तर माझी आपणा सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी विनंती राहील की याचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही आपल्यासाठी विनंती या ठिकाणी करतो आणि आपणा सर्वांना ह्या प्रशिक्षण मेळाव्यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.